छत्रपती शिवरायांच्या चरित्रावर मला प्रकाश टाकायचा. मी प्रथमतः छत्रपती शिवरायाच्या प्रतिमेला अभिवादन करतो. समोर वाशिम जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी महोदया मॅडम या ठिकाणी बसलेले आहेत, सन्माननीय देवरे सर बसलेले आहेत, शाहू सर बसलेले आहेत, घुगे साहेब, पवार साहेब, आमच्या राजांच्या चरित्रावर मला बोलायचं आहे. वेळ मला पहिल्यांदा एक तास दिला होता, नंतर ते अर्ध्या तासावर आला आणि आता ते फक्त दहा मिनिटात मला उरकवायचंय.
क्या? हो, चालतंय.
वेळेचं भान ठेवतो आहे. छत्रपती शिवरायांचे अनेक पुस्तकं, अनेक ग्रंथ मी आतापर्यंत वाचलेले आहेत, वर्गात शिकवलेलं सुद्धा आहे. परंतु या सगळ्या गोष्टींचा विचार करीत असताना मला असं वाटतं की छत्रपती शिवरायांच्या जीवनाच्या बाबतीत मोठ्या प्रमाणात जरी लिखाण झालं असेल तरीही पण इतिहासाने पाहिजे त्या प्रमाणामध्ये दखल घेतलेली नाही असं या ठिकाणी मी सांगतोय.
हळूहळू बॅलन्स नका केलं पाहिजे. करा, झूम करा,
कारण इतिहासाचे पानं उलटत असताना
झूम करा, झूम.
मला असं दिसतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाचा अभ्यास
हां, ओके, राईट. हां, बरं, हाताचा बॅलन्स झाला पाहिजे.
जे अंगाने व्हायला पाहिजे त्या अंगाने आतापर्यंत झालेलं नाहीये.
तर ती थोडी
शिवाजी महाराज हे असे राजे होऊन गेलेत
हो, पाच मिनिटं आले की पुन्हा पुन्हा चालू करायचं म्हणजे.
की त्या राजाच्या संदर्भात तुम्हाला असं म्हणता येईल, तुम्हाला असं सांगता येईल की त्यांच्या पूर्वी त्यांच्या घराण्यामध्ये कोणीही राजे न होते. त्यांचे वडील निजामाकडे सुभेदार होते, तुम्हा सर्वांना ज्ञात आहे, माहित आहे. परंतु एखादा सुभेदारांचा मुलगा हिंदवी स्वराज्याची स्थापना करतो ही साधी गोष्ट नाही. परंपरा लाभलेले लोक कुठपर्यंत जातात तुम्हा सगळ्यांना माहित आहे. परंतु काहीही परंपरा नसताना आईच्या संस्काराने, आईनं दिलेल्या मार्गाने शिवाजी महाराज गेलेत आणि म्हणून शिवाजी महाराजांनी एक वेगळ्या पातळीवरच, म्हणजे मी असं म्हणत असतो नेहमी की एक छत्रपती शिवाजी महाराज जर नसते तर या जगाच्या नकाशावरून भारताचा नकाशाच गायब झाला असता. परंतु शिवाजी महाराजांनी केवळ महाराष्ट्रापुरतं नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं आपल्या देशाचं स्वराज्य उभं केलेलं आहे असं जरी आपण म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. शिवाजी महाराजांच्या कालावधीमध्ये तुम्हा सर्वांना माहित आहे लोकशाही नव्हती.
राजेशाही अशा पद्धतीची शासन प्रणाली होती आणि राजेशाही शासन प्रणालीचा विचार करीत असताना राजेशाही शासन प्रणाली ही यशस्वी आहे का? जर यशस्वी असते तर आपण लोकशाही का आणली? या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना तुम्हाला सगळ्यांना सांगता येईल की आजच्या लोकशाहीमध्ये सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पद्धतीनं राज्यकारभार चालविला त्या पद्धतीनं ती राजेशाही सुद्धा श्रेष्ठ होती असं जरी आपण म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण तुम्हाला सांगता येईल की तत्कालीन अवस्थेमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ जेवढे काही मावळे होते हे सगळे मावळे विविध जाती धर्मातले होते. सगळ्या जाती धर्मातल्या लोकांनी शिवाजी महाराजांसोबत काम केलेलं आहे आणि शिवाजी महाराजांचं राज्य या सगळ्या लोकांना स्वतःचं राज्य वाटत होतं. तुम्हाला तो प्रसंग माहित असावा की एकदा एक लहानसा मुलगा शेतकऱ्याच्या बांधावर उभा होता, शेतीच्या बांधावर उभा होता. तिथनं काही घोडेस्वार चाललेले होते आणि घोडेस्वार चाललेले असताना तो लहानसा मुलगा त्या घोडेस्वारांना दम देतोय, त्यांना सांगतोय की खबरदार जर टाच मारून जाल पुढे चिंधड्या उडवीन राही राही एवढ्या. आता लहानसा मुलगा घोड्यावर बसून चाललेल्या लोकांना दम देतो आहे. असलेले लोक खाली उतरतात आणि त्या लहानशा मुलांना विचारतात, काय म्हणणं आहे तुमचं? तो मुलगा म्हणतोय की तुम्ही आमच्या राजाचे दुश्मन आहात, आमचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, आणि आमच्या शेताच्या बांधावरून तुम्ही जर गेलात तर खबरदार. ते घोडस्वारामध्ये स्वतः शिवाजी महाराज होते. आता मला काय म्हणायचंय, एका एका कवीनं ही लिहिलेली कविता, त्या कवीला काय म्हणायचंय की लहानशा लेकरापर्यंत सुद्धा की शिवाजी महाराज हे आमचे राजे आहेत अशा पद्धतीनं त्यांना वाटत होतं. आणि म्हणून एखादा व्यक्ती जेव्हा राज्यकारभार सांभाळतो तो राज्यकारभार सांभाळीत असताना त्यांचं राज्य हे सगळ्या लोकांना आपलं राज्य आहे असं जर वाटत असेल तर तो राजा चिरकाळपर्यंत, कितीतरी वेळेपर्यंत लोकांच्या स्मरणात राहतो. मी तुम्हाला सांगेल, मी दररोज महाविद्यालयामध्ये शिकवतो, आमचे सन्माननीय प्राचार्य इथे बसलेले आहेत. एकही वर्ग असा नसेल की वर्गामध्ये शिकवित असताना आमचे काही विद्यार्थी इथे आहेत की छत्रपती राजे शिवाजी महाराजांचं नाव घेतल्याशिवाय मी पुढे जात नाही. त्याचं एक वेगळं कारण आहे. आतापर्यंतचे अनेक राजे होऊन गेलेत, त्या राजासाठी कोणत्याही माणसाने स्वतःहून जीव दिला नाही. छत्रपती शिवाजी महाराजाच्या जीवनाचा विचार करीत असताना मग ते दिल्लीवरून निघाले असतील, आग्र्यावरून सुटका झाली असेल किंवा पन्हाळगडावरून विशाल गडावर ते गेले असतील, ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यापुढे आणा.
या सगळ्या गोष्टीत तुम्हाला एकच दिसेल की त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजाचा मावळा राजांना असे म्हणायचे की राजे हो, आम्ही मेलो तरी चालेल, परंतु तुम्ही वाचणं गरजेचं आहे. आपल्याला माहित आहे ना, दिल्लीमध्ये आग्र्यावरून शिवाजी महाराज निघत असताना मिठाईच्या पेटाऱ्यात बसले आणि महाराष्ट्रात आले. एवढं सोपं असेल का ते? एवढं सोपं असेल? तिथे जे काही मावळे होते त्या मावळ्याने शिवाजी महाराजाचं वेश परिधान केलं आणि त्या खोलीत बसले की ज्या खोलीत महाराजांना बंदिस्त केलं होतं. जो माणूस खोलीत बसला त्यांना हे माहित होतं की इथून राजे महाराष्ट्राला जाणार आणि औरंगजेबला माहित होणार की इथे बसलेला डुप्लिकेट आहे आणि औरंगजेब काय करेल, त्याचे तुकडे करेल तुकडे, हे त्याला ज्ञात होतं, माहित होतं. तरीही पण ते राजांना म्हणाले तुम्ही जा, तुम्ही जाणं गरजेचं आहे, कारण तुम्ही जर नाही गेलात तर या महाराष्ट्राचं काय होईल, या देशाचं काय होईल, इथे वावरणाऱ्या मराठ्यांचं काय होईल. आणि म्हणून शिवाजी महाराजांना शिवाजी महाराजांसाठी लोक हसत हसत जीव द्यायचे. आता हे एकमेव एकमेव फक्त शिवाजी महाराजाच्या बाबतीत झालेलं आहे असं जरी आपण म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. वेळ कमी आहे, फक्त शेवटचा एक मुद्दा सांगतोय. बरेचसे पुस्तक वाचत असताना छत्रपती शिवाजी महाराजाला भवानी देवीने तलवार दिली, खरं आहे. संत तुकाराम महाराजाची गाथा म्हणे पाण्यात फेकली आणि तरंगून वर आली, खरं आहे. संत सेवालाल महाराज म्हणे जगदंबा देवी सोबत स्वर्गात गेले, खरं आहे. आणि या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना एखाद्या कर्तृत्ववान पुरुषांच्या कर्तृत्वाला कुठेतरी कलंकित करण्याचं काम केलं जात आहे. राजे केवळ स्वतःच्या डोक्याच्या डोक्याने, बुद्धीनं, आपल्याकडे असलेल्या युद्ध कौशल्य नीतीनं युद्ध जिंकायची, त्यांच्यासाठी मावळे जीव द्यायचे. आणि म्हणून छत्रपती राजे शिवाजी महाराज आजही आपल्या प्रत्येकाच्या स्मरणात राहील. आपण सुद्धा पुढे छत्रपती राजे शिवाजी महाराजांना आपण स्मरणात ठेवावं एवढी मी विनंती करतो. तुम्हाला शेवटचं एकच सांगतोय फक्त की आज महाराज नाहीत आपल्यात, आज महाराज आपल्यात नाहीत, पण महाराजाचं गाणं गीत मी रोज गातोय, मी रोज गातोय. कुसुमाग्रज एका कवितेमध्ये लिहितात की जाता जाता गाईन मी, गाता गाता जाईन मी, गेल्यावरी या गगनामध्ये गीताच्या रूपानं राहील मी. आज आपण जागर करतोय सत्तावीस ते एकतीस. आमच्या पोराने सुंदर डान्स सादर केलं. आपण छत्रपती शिवाजी महाराजाचं गीत या ठिकाणी गातो आहे. मी परत राजे छत्रपती शिवाजी महाराजांना प्रणाम करतो आणि मला या ठिकाणी आयोजकांनी सन्माननीय जिल्हाधिकारी मॅडमनी मला बोलण्याची संधी दिली, देवरे सरांनी मला संधी दिली, शाहू भगत सरांनी मला संधी दिली. तुम्हा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.